आणि आपल्या स्वाभिमानी विकास आघाडीचे उमेदवार तमनवडा रवी पटेल यांच्या प्रचारार्थ उपस्थित ता, असलेले तालुक्यातील सर्व बंधू आणि भगिनी या ठिकाणी जत मध्ये आज सगळे आपल्या पुढं देशात असलेले तालुक्यातीलच लोक आहेत कारण सगळ्या बाकीच्या विरोधातील एक उमेदवार आहे तो बी बाहेरचा आहे आणि बाहेरच्या लोकांनाच नायचं त्याला रोग लागले अस म्हणून आज विचारायचा वेळ आलाय आपण सर्व तालुक्यातले आहोत ना सर्व विजय सो सर्व जतकरांचा गेल्या अनेक वर्षापासून आज आमचं वय बेचाळीस पर्यंत आहे आमच्या वया एवढ्या जगताप साहेबांचा राजकीय अनुभव आहे त्या बेचाळीस चाळीस पन्नास राजकारणामध्ये जगताप साहेबांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही पण दोन हजार चोवीस चा राजकारण मात्र गेल्या महिन्यात भूमिपुत्रावर होत आणि गेल्या आठवड्यात परत कमळ चीन कोणाला मिळतय हात चिन्ह फिक्स आहे तिकीट ह्यावर होता चर्चा आता हे सगळं चर्चा बंद झालेला आहे हे चर्चा फक्त जातीवर आलेला म्हणून माझ्या लिंगाय समाजातील बहुसंख्या असलेल्या लिंगाय समाजाना समाजातील सर्व कार्यकर्त्यांना सर्व मतदारांना माझा एकच म्हणते आपण गेल्या अनेक वेळा जत तालुक्यातील धनगर समाजचे दोन वेळा आमदार झाले त्यांच्या बरोबर आपण आहोत मागासवाडी समाजाचे झाले त्यांच्या बरोबर आपण आहोत म्हणजे लिंगाय समाज मराठा समाजाचे झाले त्यांच्या बरोबर आपण लिंगाय समाज त्यांचा प्रचार करून त्यांना आमदार केलेला आहोत सर्व समाजालाही विनंती आहे बाकीच्या सर्व समाजाला विनंती आहे की या वेळेला लिंगायत नेता एक गंभीर नेता आपल्याला लिंगाय समाजातून पुढे आलेला आहे सर्व सर्व समाजाना लिंग समाजाच्या आपण आशीर्वाद हात जोडून विनंती आहे लिंगा समाजाला फक्त कारण आपण पंचम माळी वाणी तेली म्हणजे घडलं जातोय आपल्या फुट पडणारे अनेक बाहेरच्या हात आलेले आहेत त्यांना एकच विनंती आहे त्या बाहेरच्या इशारा आहे तुम्ही हे जे करताना ते चालणार नाही आणि काल उमदीमध्ये उद्योग मंत्री आलेले असताना लाईव्ह सभेमध्ये एका खोडसाळ पडळकरच्या कार्यकर्त्यांना तिथं लाईव्ह चॅटिंग मध्ये बोलताना लिंगाय समाजाला अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केलेले बंधून हे का होत लिंगाय समाज काय वाटते त्यांना त्यात कमेंट मध्ये तुम्ही लिंगाडे नो फक्त दुकान चालवायचं चा वाणी तुम्ही फक्त दुकानात चालायचं चा आमदार व्हायची हो तुमची लायकी नाही म्हटले म्हणून हे लिंगाय समाजातील सर्व मतदारांना माझी विनंती आहे त्या कमेंटचं फक्त वीस तारखेपर्यंत लक्षात ठेवा आणि त्या पडळकरांच्या लिंगाय समाजाचे लिंगाय समाजातले पडळकरांबरोबर गेलेत त्यांनी ते कमेंट वाचलेत का नाही आज मला अजून माहित नाही कारण कमेंट वाचले असते तर त्यांच्याबरोबर आज ते गेले नसते त्या मोठमोठ्या स्वतःला मोठ्या समाजाच्या नेत्यांना त्यांनी ते कमेंट वाचून तुम्ही जर लिंगायत समाजात असलात तर तम्मनगौडा रोहित पाटीलांना तुम्ही पाठिंबा तयार कर जर तुम्हाला तम्मनगावचा प्रचार करा लाज वाटत असेल तर तुमच्या घरात तुम्ही बसायला पाहिजे लिंगात असाल तर नंतर तुम्ही पडळकरांचा जोराचा प्रचार करा तुमचं काय नाव घेत अनेक नाव घेण्यासारखं त्याने काय नाही त्यांनी कुठल्याही ग्रामपंचायत आतापर्यंत निवडून आलेले नाहीत साध्या ग्रामपंचायत सदस्य झालेले नाहीत ते कारण त्यांच्याकडे मताचा टक्केवारी नाही एक ज्येष्ठ नेता चष्मा घालून पडळकरांच्या बाजूलाच असतो रोज फक्त साठी फाईल तयार असते विनय कोरे सावकार त्यांच्या वटेल त्यांचं ते मंजूर करून घ्यायचं या आता इथून पुढे येणाऱ्या वीस तारखेपर्यंत आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं तम्मनगौडून आपण निवडून द्यायचं भूमिपुत्र उमेदवार आपण निवडून देऊन सर्वांनी मोठ्या मताधिकाऱ्यांना तम्मनगौनं निवडून द्या असं मी त्या ठिकाणी विनंती करतो थांबतो जय जय महाराष्ट्र